नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. पंतप्रधान मोदींच्या स्वागताला विमानतळावर उतरलेत मालदीव्सचे मंत्रिमंडळ. मुंबईसह महाराष्ट्रात तुफान पाऊस, जनजीवन विस्कळीत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतली अमित शहांची भेट, बंद दाराआड पंचवीस मिनिटे चर्चा. विरोधकांच्या गदारोळात वाया गेला संसदेचा पहिला आठवडा, कोट्यवधी रुपयांचं नुकसान. अश्लील व्हिडिओ प्रकरणी पंचवीस ओ टी टी प्लॅटफॉर्मवर बंदी, केंद्र सरकारचा निर्णय. भारतानं ड्रोनद्वारे केली यशस्वी क्षेपणास्त्र चाचणी. मंत्रालयात सातव्या मजल्यावरील छताचा भाग कोसळलाय, कोणतीही जीवितहानी नाही. नायगावमधील धक्कादायक घटना, बाराव्या मजल्यावरून पडून चिमुकलीचा दुर्दैवी अंत. बॉलिवूडच्या सय्यारासाठी marathi सिनेमा स्क्रीनवरून हटवला, मनसेचा आंदोलनाचा इशारा.